सोशल मीडियावरती एका माशाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये त्या माशापुढे काहीच पर्याय नव्हता. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा व्हिडिओ एका समुद्रातील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की एकाशा लहानग्या माशाच्या मागे एक शार्क मासा खाण्यासाठी लागलेला असतो. त्या लहान माशापुढे काहीच पर्याय नसतो. शार्क मासा नव्हेच तर एक पक्षीसुद्धा वरून त्याच्यावर हमला करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पक्षाने शेवटी ते माशाला पकडलं. त्या लहानग्या माशापुढे काहीच पर्याय नव्हता अशी खंत व्यक्त करत अनेक नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट्स केलेले आहेत. यामध्ये आपण काही करू शकत नाही, निसर्गाची ही अन्न साखळी आहे, एक सजीव दुसऱ्या सजीववर निर्भर असतो, अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेले आहेत. तर त्या माशापुढे वाचण्याची कुठलीच शक्यता नव्हती, कारण वरूनही संकट होतं आणि पाण्यातून संकट होतं. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.